M A Pangal कनिष्ठ महाविद्यालयाचे 12वी बोर्ड परीक्षेचा निकाल 88.96%. दिनांक 30 मे 2024 रोजी पुणे माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षेचा निकाल दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर करण्यात आला. त्यात M A Pangal कनिष्ठ महाविद्यालयातील विज्ञान शाखेतील एकूण 334 विद्यार्थी बसले होते. त्यात 313 विद्यार्थी उत्तीर्ण झाले व विज्ञान शाखेचा निकाल 88.85% इतका लागला. त्यात विशेष प्रावीण्य व प्रथम श्रेणीत 70 विद्यार्थी उत्तीर्ण झाले. कला शाखेचा निकाल 65.67% इतका लागला. विज्ञान व कला शाखेचा एकूण निकाल 88.96% इतका लागला. पानगल कनिष्ठ महाविद्यालयात राजभरे इरम साजिद 84.83% घेऊन प्रथम आले. खमितकर आर्यन राजेश 80.17% घेऊन दुसरा आला, तर अहमद उमेमा अब्दुल मलिकने 79.17% घेऊन तिसरी आली. तसेच राजभरे इरम उर्दू विषयात 96 गुण घेऊन प्रथम आली, तर अहमद उमेमा भूगोल विषयात 95 गुण घेऊन प्रथम आली. सदर सर्व विद्यार्थ्यांना प्राचार्य डॉक्टर हरून रशीद बागवान यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन व पेढे भरवून सत्कार करण्यात आला. 12वी परीक्षेच्या सदर निकाल झाल्याबद्दल प्राचार्य डॉक्टर हरून रशीद बागवान, उपमुख्याध्यापिका सुरैया परवीन जहागीरदार, निकहात नल्ला बंधू तसेच शाळा व कनिष्ठ महाविद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आदींनी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. साबीर भैया इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य टी.